फातिमानगरचं इनामदार हॉस्पिटल आहे आणि या इनामदार हॉस्पिटलमध्ये एक पेशंट आले. पेशंट काय, या पेशंटला जे काही चॅरिटेबल ट्रस्ट आहे या चॅरिटेबल ट्रस्टने इकडे पाठवलं आहे, कारण त्यांच्याकडे पैसे नाही आहेत इलाज करण्यासाठी. आणि ज्यावेळेस असं ज्या पेशंटकडे पैसे नसतात त्यावेळेस गव्हर्नमेंट वेगवेगळ्या स्कीमच्या माध्यमातून पेशंटला असणाऱ्या स्थानिक हॉस्पिटलमध्ये पाठवत असते, जेणेकरून आमचे हे सर्टिफिकेट आहे, या पेशंटकडे पैसे नाही आहेत आणि तुम्ही हा इलाज करून घ्या. परंतु ज्यावेळेस ही गोष्ट या हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटच्या लक्षात येते की या पेशंटकडे पैसे नाही आहेत आणि पैसे नसल्यामुळे वेगवेगळे सर्टिफिकेट आता घेऊन येत आहेत आणि यांचे लोक आता हळूहळू गोळा होताना दिसत आहेत, त्याच वेळेस मॅनेजमेंट या पेशंटला इथून बाहेर हाकलते आणि सांगताय की आमच्याकडे कुठल्याही हॉस्पिटलमध्ये यांची ट्रीटमेंट होणार नाही आहे. याच वेळेस एक गोष्ट समोर येते, असं समजून येते इथले जे डॉक्टर आहेत हे डॉक्टर ट्रीटमेंट करायला तयार आहेत, परंतु हे जे काही मॅनेजमेंट आहे हॉस्पिटलचं मॅनेजमेंट, हे मॅनेजमेंट इथं कुठल्याही कारवाई करायला तयार नाही आहे. मॅनेजमेंटमध्ये जे काही त्यांचे अधिकारी आहेत हे मॅनेजमेंटमध्ये मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम काय सांगाल, जे तुम्ही मॅडम काय सांगाल, तुम्ही पेशंटला बाहेर घेऊन आलेला आहे? मॅडम मॅडम दोन शब्द, मॅडम मॅडम दोन शब्द आपल्याला तुम्हाला सांगावं लागेल. मॅडम दोन शब्द, पेशंटला तुम्ही बाहेर घेऊन आलेला आहे. मॅडम दोन शब्द सांगा की तुम्ही पेशंटला बाहेर घेऊन आलेला आहे, तुम्ही पेशंटला बाहेर घेऊन आलेला आहे, तुम्ही पेशंटला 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 बाहेर घेऊन आलेले आहेत, पेशंटला तुम्ही बाहेर हाकलताय. पेशंट जर मेला तर याला जबाबदार कोण आहे? साहेब पेशंटला जर तुम्ही मेला, पेशंट अँब्युलन्स मध्ये जर मेला तर त्याला जबाबदार तुमचं गव्हर्नमेंट हॉस्पिटल, तुमचं जे काय हॉस्पिटल आहे ते जबाबदार असणार आहे का? पेशंट जर मेला तर तुमचं मॅनेजमेंट हॉस्पिटल जबाबदार असणार आहे का? पेशंट पेशंट मला 2 मिनिटं बोलायचं आहे. पेशंट तुम्ही महिला आहे आणि या महिलेला तुम्ही 2 मिनिटं बाहेर थांबवले, महिलेला तुम्ही अँब्युलन्स मध्ये थांबवून ठेवलंय, कुठली ट्रीटमेंट अजून तुम्ही याच्यावरती करत नाहीये. पेशंटला तुम्ही 2 मिनिटं थांबवलंय. आपण बघतोय की ज्या प्रकारे ह्या इनामदार हॉस्पिटलमध्ये गुंडागर्दी चालू आहे, या इनामदार हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटची जी गुंडागर्दी चालू आहे, एक पेशंट आहे, एक महिला आहे, महिलेला अँब्युलन्समध्ये बाहेर थांबून घेतलंय आणि आता ह्या हॉस्पिटलचे दरवाजे देखील बंद करताना हे मॅनेजमेंट दिसतंय आणि जे मॅडम आहेत ते मॅडम तोंड लपून पळताना दिसत आहेत. काय कारण आहे, काय कारण नाही, ह्याचे जे काही गूढ आहे हे गूढ अजून लपलेलं आहे, परंतु मी वारंवार ह्या माध्यमातून तुम्हाला रिपोर्टिंग करताना दिसत आहे. दुसरे एक अधिकारी आहेत हॉस्पिटलचे, साहेब काय सांगाल की महिला आहे त्या महिलेला अँब्युलन्समध्येच ठेवून घेतलं आणि आपल्या हॉस्पिटलचे दरवाजे आता बंद करताना दिसतात, काय सांगाल?
माझ्या माहितीनुसार त्यांना इमर्जन्सी ट्रीटमेंटची गरज नाहीये.
बरोबर.
2 दिवसानंतर ट्रीटमेंट चालू केली तरी चालेल. कसं म्हणजे खूप इमर्जन्सी आहे, लाईफ सेव्हिंग असं काही नाही आहे.
नाही नाही, मग तुम्ही हॉस्पिटलमध्ये त्यांना ऍडमिट करण्यापेक्षा तुम्ही त्यांना त्या अँब्युलन्समध्येच ठेवून घेतलंय, काय कारण आहे?
नाही, ऍक्च्युली रील नातेवाईक त्यांना सोडून गेले होते इथे.
कोणी सोडून गेलं नव्हतं, सर्वजण काय खोटं आणि ऍडमिशन नोट दिलेली डॉक्टरनी इमर्जन्सी मध्ये.
सोडून गेले होते, सोडून गेले होते. सर.
आम्ही दोघं होते इथं उभे होते आम्ही दोघं, त्याची मम्मी आणि मी भाऊ.
डॉक्टर इलाज करायला तयार आहेत, फक्त मॅनेजमेंट इथं घेत नाही.
घेत नाही, मॅनेजमेंट घेत नाही, डॉक्टर इलाज तयार आहे करायसाठी.
धर्मायुक्त.
धर्मायुक्त दवाखाना लिहिलंय आणि असं करतात ते.
म्हणजे धर्मादायकची जी काही स्कीम आहे ह्या स्कीममध्ये हा दवाखाना येतो, हे हॉस्पिटल येते, तरी पण इथल्या हॉस्पिटलचे लोक त्या स्कीमचे पैसे येणार कधी, नंतर आमच्या अकाउंटला येणार कधी, या सगळ्या प्रोसेसला ते लेंथी प्रोसेस असल्यामुळे ते अशा पेशंट आमच्याकडे नकोच आहे असं त्यांना वाटतंय. आणि अशाच एका प्रकारातून हा प्रकार घड समोर आलेला दिसतोय. आपण परत एकदा त्या डॉक्टरला विचारणार आहे. त्यांचा फोन चालू आहे, परंतु फोन कटल्याच्या नंतर आपण त्यांना परत एकदा विचारणार आहे.
आहेत, सगळे आलेले आहेत. हां, ठीक आहे सर, मी आहे ते. हं. हं, हं, ठीक आहे, ठीक आहे. Okay okay sir. हं. हं, हं. हं, हं. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे सर, ठीक आहे. हां, मी सरांशी बोललो. सर म्हटले पेशंटला पहिले ना डॉक्टरांना दाखवा, इमर्जन्सी ट्रीटमेंट असेल तर हॉस्पिटल जरूर करणार.
मग पेशंट वर नेलं होतं.
लाईफ सेव्हिंग नाही, नाही, लाईफ लाईफ
सर, पेशंटला वर नेलं होतं तुम्ही, लाईफ सेव्हिंग होतं, डॉक्टरांनी नोट दिलेलं आहे.
नाही,
नोट दिल्यानंतर तुम्हाला पण ही कल्पना माहिती आहे, डॉक्टरनी नोट दिलं, नोट कावा देतो? लाईफ सेव्हिंग असेल तर ऍडमिशनची नोट देतो.
नाही, नाही,
डॉक्टरनी ऍडमिशन नोट दिलेलं आहे.
चॅरिटेबल ट्रस्टचे जे काही पेशंट वगैरे असतात, अशा पेशंटचे पैसे खूप उशिरा हॉस्पिटलला मिळतात, त्यामुळे तुम्ही पेशंट नाकारताय का?
सर, तुमचं पत्र बघा तिथं.
नाही नाही, तसं काय नाही.
आता जे मॅडम होत्या त्या मॅडमचं नाव काय आणि मॅडम का पळून गेले?
नाही, ते ते मला माहित नाही, त्यांचा तो काय विषय मला माहित नाही. पण मी माझ्यातर्फे सांगतो की पेशंटला आता जे आमचे मुख्य
ज्या गव्हर्नमेंटच्या स्कीम आहे त्या गव्हर्नमेंटच्या स्कीम तुम्हाला नको आहे असं तुम्हाला वाटतंय का?
ऐका ना डॉक्टर साहेब, हो नका ना खेळू भाऊ. तुम्ही शब्दामध्ये नका खेळू. त्या पेशंटला मगापासून आलं तर तुम्हाला तुम्ही म्हणले घेऊन जा ससूनला, आणि आता सांगता का माहित नाही.
गव्हर्नमेंटच्या स्कीम आहे, त्या गव्हर्नमेंटचा तुम्ही आदर करत नाही, स्कीमचा आदर करत नाही का तुम्ही?
त्या मॅडमच्या मगाशी कानामध्ये बोलत होते 100 वेळा, आता म्हणता माहित नाही.
आमच्याकडे गव्हर्नमेंटची फक्त ती IPF तेवढी स्कीम आहे, त्याच्यामध्ये त्यांना ट्रीटमेंट होईल. त्यासाठी डॉक्युमेंट दिलेले आहेत. प्रोसेस झाली की त्यांना आपण ऍडमिशन घेऊ सांगितलं नाही म्हटलं.
मग जोपर्यंत प्रोसेस चालू आहे तोपर्यंत तुम्ही त्यांना अँब्युलन्स मध्ये ठेवणार का?
ते मला नाही माहित, कारण ते मी नाही नाही ते IPFचं मी बघत नाही, मला माहित नाही ते.
मग तुम्ही गव्हर्नमेंटचे मॅनेज
उगाच मी चुकीचं माहिती तुम्हाला देण्यात काय
नाही,
डॉक्टरनी नोट दिलेली आहे.
अर्थ नाही.
तुम्ही त्यांना जर एमर्जन्सीचा कुठला बेड असेल तर बेडवरती झोपवण्यापेक्षा तुम्ही त्यांना अँब्युलन्स मध्ये ठेवून घेतलं.
नाही, आता
त्याला जिम्मेदार तुम्हीच आहेत का स्वतः? इथं खाली ठेवलेलं पेशंटला
1.5 तासापासून, मला वाटतं 1.5-2 तासापासून पेशंट सोडून गेले, कोणीच नव्हतं. आम्ही बऱ्याच वेळा कॉल केले.
त्यांचे फॅमिली मेंबर आहेत, ते
कारण
तुमची आई आणि भाऊ इथंच आहे ना सर.
म्हणतात की इथंच आहेत.
नाही ना, त्यांना आता आम्ही शोधून आणलं, बराच वेळ झालं. आम्ही तर कुठे काय काय पेशंट जर इथं सोडून गेलं तर जबाबदारी हॉस्पिटलची असते ना.
नाही, मग जरी हॉस्पिटलची जबाबदारी असेल तरी मग तुम्ही त्यांची ट्रीटमेंट त्यामुळे थांबवली का की बाबा त्याचे फॅमिली मेंबर नाहीत म्हणून?
त्यांना बऱ्याच वेळा कॉल केले. नाही, इमर्जन्सी ट्रीटमेंटची गरजच नाही पेशंटला.
नाही नाही, जी 2 दिवसाच्या नंतर जी ट्रीटमेंट होणार आहे आणि त्यांच्या फॅमिली मेंबर येत नाही म्हणून तुम्ही ट्रीटमेंट थांबवली आहे का?
हां, मग ते त्यांना सांगितलंय तुम्ही डॉक्टरांना दाखवा, डॉक्टर जे सजेस्ट करतील त्याप्रमाणे आपण जाऊ.
मग तुम्ही बाहेर का काढले हा प्रश्न माझा.
त्यांनी
पेशंटला बाहेर का पडले?
आत का घेत नाही तुम्ही?
त्यांनी पेशंटला डॉक्टर दाखवलंच नाही ना.
कुठल्या डॉक्टरला नाही दाखवलं?
जे ट्रीटिंग डॉक्टर त्यांचं काय प्रॉब्लेम आहे मला माहित नाही.
हम्म, हम्म.
त्या
हो रफिक साहेब, हे चुकीचं सांगायला लागले डॉक्टर,
डॉक्टरांना दाखवा आणि
हम्म.
चुकीची माहिती द्यायला लागले ते.
डॉक्टर सजेशन केलं तर मग ऍडमिशन करा.
हम्म.
आता इथं
अजून ह्या पेशंटचं ऍडमिशन झालेलं नाही तुमच्याकडे?
नाही, ऍडमिशन झालेलं नाही.
जे पेशंट एमर्जन्सी वॉर्डमध्ये आला होता, अजून जसं तसं बाहेरच आहे.
ऍडमिशन तर नाही झालेलं आहे.
आणि फॅमिली मेंबर नसल्या कारणाने तुम्ही पेशंटला बाहेर काढलं.
तुम्हाला कल्पना, ही सर्व गोष्ट माहिती आहे की डॉक्टरनी
आपण बघितलं की जे काही ऍडमिशन झाल्याच्या नंतर ऍडमिशनच डॉक्टरांचं म्हणणं आहे की आमच्याकडे ऍडमिशन झालं नव्हतं आणि या महिलेचे नातेवाईक आमच्याकडे नसल्यामुळं आम्ही त्या महिलेला आमच्याकडे ट्रीटमेंट न करता आम्ही तिला बाहेर काढलेलं आहे. आणि तिचं कोणी, तिचे वाली कोण असणार आहे आणि ती वाली कोणी नसल्यामुळं आम्ही तिला बाहेर काढले. मी मेघराज गवारे, तुम्ही बघता क्रांती न्यूज. धन्यवाद.